हर हर महादेव मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं परत एकदा या चॅनलवरती. मला माहिती आहे खूप खूप दिवस झाले काहीच अपलोड केलं नाही, काहीच शूट केलं नाही. लाईक कधी काम, कधी पर्सनल गोष्टी आणि कधी मोटिवेशन नव्हतं. लाईक ऑनेस्टली सांगायचं तर कन्सिस्टन्सी अजिबात नव्हती. पण आतून नेहमी वाटायचं की परत एकदा सुरू करायचं आहे आपले फिटनेस जर्नी डॉक्युमेंट करण्याचं. आणि that's it, आज तो दिवस आला आहे आणि आज आहे माझा डे झिरो. तर डे झिरो कशाचा हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर डे झिरो आहे माझ्या फिटनेस जर्नीचा, ज्यामध्ये मी फॅट लॉस आणि बॉडी रिकम्पोजिशन करणार आहे. तर बॉडी रिकम्पोजिशन म्हणजे काय की फॅट कमी करणं आणि सोबतच मसल मेंटेन करत लीन बॉडी, लीन आणि स्ट्रॉंग बॉडी फिजिक बिल्ड करणं, या गोष्टीमागचा हा गोल आहे, लाईक उद्देश आहे. तर या गोष्टी लाईक हे फक्त दिसण्यासाठीच नाही तर हेल्थ, फिटनेस आणि कॉन्फिडन्ससाठी पण असेल. तर यात करणार काय आहे मी नेमकं, तर मी प्रॉपर पाच दिवस आठवड्यातून जिमला जाणार, वेट ट्रेनिंग करणार. ज्या दिवशी पॉसिबल नसेल त्या दिवशी home workout like dumbbell training घरच्या घरी करणार, ज्या दिवशी पॉसिबल नसेल. पण सुट्टी नाही, जिमला जाणार, प्रॉपर डाएट करणार. कमिंग टू the diet, कुठल्याही प्रकारचा डाएट हा फॅन्सी नसणार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा फॅन्सी डाएट नसेल. सिम्पल घरगुती जेवण योग्य प्रमाणात, लाईक योग्य बॅलन्समध्ये असेल. प्रोटीन, कार्ब्स आणि फॅट डिवाईड कसं करायचं हे मी स्टेप बाय स्टेप या जर्नीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सप्लिमेंट सांगणार आहे मी कोणते यूज करत आहे या जर्नीमध्ये, ट्रुथफुल सांगणार लाईक काय नेमकं वर्क करतं आणि काय तुम्ही यूज करायला हवं. आणि रोज छोटे छोटे अपडेट्स देणार, लाईक माझे प्रोग्रेस, माझ्या स्ट्रगल, लाईक माझ्या चुका आणि यातून शिकलेलं नॉलेज या जर्नीतून मी शेअर करणार. मग लॉ जे व्लॉग्स थ्रू असेल किंवा रे यूट्यूब शॉर्ट्स किंवा इंस्टाग्राम रील थ्रू असेल. आता तुम्हाला मेन मुद्द्याचं सांगतो की कम्युनिटीबद्दल सांगतो की आपल्या सगळ्यांना माहिती फॅट लॉस ठरवणं एकदम सोपं असतं की मी ठरवलं फॅट फॅट लॉस करतो आहे. पण जर का तुमच्या डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सीच नसेल तर आणि सपोर्ट करायला कोणी नसेल, गायडन्स करायला कोणी नसेल, तर ती जर्नी अर्धवटच सुटून जाते आणि अर्धवटच राहते. म्हणून मी ठरवलं एक कम्युनिटी बिल्ड करायचं, जी कम्युनिटी जी की ही कम्युनिटी पेड असेल, पेड इन the sense नॉमि अगदी नॉमिनल चार्जेस असतील यामध्ये. कारण मला वाटतं जेव्हा आपण स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करतो तेव्हा त्या गोष्टीबद्दलची सिरियसनेस वाढते आणि त्या गोष्टी आपण खूप अटॅच होऊन जातो आणि त्या पद्धतीने आपण वर्क करतो. तर खूप मला एक दोन तीन मेंबर ऑनबोर्ड झालेत या कम्युनिटीमध्ये. लाईक महिनाभरापासून मी लाईक करत आहे, क्लायंट ऑनबोर्ड होत आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या lifestyle according customise diet plan, workout plan दिला जाईल आणि मेन म्हणजे अकाउंटेबिलिटी चेक केली जाईल. तुमचे इश्यूज रिझॉल्व केले जातील, तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर ते रिझॉल्व केले जातील किंवा तुम्ही ब्लॉक होत असाल आणि तुमचे लाईक वीकली चेकिंग्स किंवा मंथली चेकिंग्स केले जाईल. लाईक फोर फोर वीक्सनंतर तुमचे diet plan, workout plan change केले जातील टू मॅक्सिमाइज the result. आणि या that's it. Like एक सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट असेल जिथे आपण एकत्र ग्रो करू शकतो. लाईक सी I am मी तुम्हाला काही ड्रीम दाखवणार नाही की दहा दिवसात दहा किलो कमी करणार किंवा एका दिवसात तुमचे ॲप्स बिल्ड करून देणार, अशातला पण प्रकार नाही. आणि जे की खूप खोटं आहे, अनलेस अँड अंटील तुम्ही परफॉर्मन्स एनहान्सिंग ड्रग्स यूज करत असाल, ज्याचे की खूप साईड इफेक्ट्स असतात. त्या त्या त्यात जायचं नाही डीपमध्ये आपल्याला. लाईक ही एक नॅचरल जर्नी असेल आणि जी की खूप स्लो आणि सस्टेनेबल असेल. लाईक खरं यामध्ये इक्वेशन यूज केले, discipline plus consistency is equal to result, that's it. Like माझं गोल पुढच्या नाही नव्वद दिवसात तुम्हाला माझ्या जर्नीचं रिअल टाईम एक्झाम्पल दाखवणं असेल, माझे स्ट्रगल, माझ्या छोट्या छोट्या विन्स, लाईक माझं बदललेले शरीर, येथे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. लाईक सगळं तुम्हाला इथे शेअर करणार आहे. तर या that's it. हा आहे माझा डे झिरो. आजपासून सुरुवात झाली आहे. पुढचे प्रत्येक दिवस नव्या लर्निंग्स, नव्या प्रोग्रेस इथे दाखवल्या जातील. जर तुम्हालाही माझ्या जर्नीसोबत कनेक्ट करायचं असेल तर तुम्ही आत्ताच कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हा, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या lifestyle according customise diet plan, workout plan दिले जातील, तुमचे चेक इन्स घेतले जातील आणि प्रॉपर रिझल्ट देण्याची गॅरंटी ही माझ्यावर. तर या चला तर मग मित्रांनो, एकदम जोरदार सुरुवात करूया. हर हर महादेव, जय शिवराय, thank you.